सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी सोळाशे सतरा ते सोळाशे एकतीस. मग उठोनी म्हणे नृपा श्रीहरीचिया विश्वरूपा देखिले या अवघा का पासोलाहसी. न देखणे निजे दिसे नाहीपणेची जे असे विसरे आठवे ते कैसे चुकवू आता. देखोनी चमत्कारू की जे तो नाही पैसारू मजही सकट महापुरू नेत आहे. ऐसा श्रीकृष्णार्जुन संवाद संगमी स्नान करून देतसे तिळदान हंतेचे. तेथ सवरे आनंदे अलोलिकही काही स्फुंदे श्रीकृष्ण म्हणे सद्गदे वेळोवेळा या अवस्थांची काही कौरवा ते परी नाही म्हणून निरायते काही कल्पावे जव. तव झाला सुख लाभू आपण या करुणी स्वयंभू बुझाविला अवष्टंभू संजये तेणे. तेथ कोणी एकी अवसरी होवावी ते करुणी दुरी राहो म्हणे संजया परी कैसी तुझी गा. तेणे तू ते येथे व्यासे वैसविले कासे उद्देशे अप्रसंगा माझी ऐसे बोलसी काई. राणींचे रावळा नेलिया दाही दिशा मानी सुनिया का रात्री होय पाहलया निशाचर. जो जेथिजे गौरव नेणे तयासी ते भिंगुळ वाणे म्हणून अप्रसंगु तेणे म्हणावा की. मग म्हणे सांगे प्रस्तुत उदयलेसे जे उत्कळित ते कोणासी बारे जैत देईल शेखी. हे रवी विशेष बहुतेक आमुचे से मानसिक जे दुर्योधनाचे अधिक प्रताप सदा. आणि रांचे निपाडे दळही तयाचे देवडे म्हणून जैत पुढे आणिल नाथ. आम्हा तव गमेसे मा तुझे ज्योतिस जैसे ते नेणो संजयासे तैसे सांगपा. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूति ध्रुवा नीतिर्मतिर्मम.
ॐ तत्सद्विद्धि श्रीमद्भगवद्गीता उपनिषदस्तु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे मोक्षसंन्यासयोगो नाम अष्टादशोऽध्यायः. हरे नमो हरे नमो हरे नमः. श्रीराम.